नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण बघणार आहोत समोसे. पण समोस्याची भाजी आपण साधी करणार आहोत आणि गव्हाच्या पिठापासून समोसे करणार आहोत. घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासून आपल्याला करायचं आहे. आपल्याला त्या भाजीमध्ये कांदा, ते आमचूर पावडर, काळा मसाला, गोडा मसाला, पावभाजी मसाला काहीही टाकायचं नाही. अगदी साधा समोसा आपल्याला करायचा आहे. चला, काय साहित्य लागतं ते बघूया. मी फक्त इथे जे साहित्य दाखवते ते भाजीचं साहित्य आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी मोहरी, हळद, हिंग. मी हा ठेचा वाटून घेतला आहे, आबडधोबड ठेचा. याच्यामध्ये मी फक्त लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ एवढंच घातलं, जिरं पण घातलेलं नाही. हे मीठ आणि ही हिरवी कोथिंबीर आणि हे थोडेसे मटरचे दाणे एवढं मात्र मी याच्यासाठी घेतलं आहे. आणि 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपल्याला एवढं पण भाजी लागणार नाही, अर्धा बटाटा आपण फोडणीसाठी घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर हे पीठ, हे अगदी मी कडक मळून घेतलं आहे. खूप असं याच्यामध्ये असं असं बोट असं आतपर्यंत नाही जात. जसं आपण पुरीला घट्ट कणिक मळून घेतो तशी ही कणिक मळून घेतली. मळताना त्यात फक्त मी 2 चमचे तेल, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा ओवा, याच्या पलीकडे मी या कणकीत काहीही घातलेलं नाही. आपण पोळी लाटतो तशी थोडीशी, म्हणजे पोळीच्या इतक्याचीच पोळी आपण लाटायची किंवा म्हणजे तेवढीच पोळी जाडसर लाटायची आणि त्याचे समोसे आपण तळून घेणार आहोत. फक्त समोसे तळायचं टेक्निक थोडंसं वेगळं असतं, बाकी त्याच्यामध्ये नाविन्य काहीच नाही. नेहमीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, याच्याबरोबर खाण्यासाठी आपली जी इडलीची चटणी असते तीच मी आज ठेवणार आहे. ती इडलीची चटणी म्हणजे डाळ, हिरवी मिरची, जिरं आणि लसूण, कोथिंबीर, मीठ, थोडेसे पुदिन्याचे पानं, हे असं 1-2-3 आयटम घालून ती चटणी आपल्याला करून घ्यायची आहे. त्यात दही वगैरे काही टाकायचं नाही आणि चटणीला फोडणी द्यायची. तर ती चटणी मी तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. बाकी मी त्यामध्ये काही करणार नाही. यामध्ये मी थोडंसं तेल आधीच घातलं होतं. त्या भाजीला तेल खूप घालायचं नाही, पचपचीत तेलाची भाजी नको, सुकी भाजी पाहिजे. आता हे तेल मी यात घातलं आहे. हे तेल तापलं की मग आपण यामध्ये मोहरी घालूया. अगदी खूप साधी भाजी करायची.
आपली पोळी भाजीची भाजी असते किंवा डब्यात आपण घाईघाईमध्ये जी भाजी देतो तीच करायची. खूप या भाजीमध्ये म्हणजे बाहेरच्या समोश्यांची भाजी तुम्ही खाल्ली, ती उघडली आतून तर ती लालसर काळपट दिसते. आपल्याला तशी भाजी करायची नाही आहे, आपली घरगुती भाजी करायची आहे. आता ही मोहरी पण फुटते, थोडासा हिंग पण तळल्या जातोय, तर तो 2 मिनटं थांबूया, नंतर गॅस कमी करून त्याच्यामध्ये मग मी कढीपत्ता वगैरे टाकणार आहे. कारण एकतर ही कढई माझी स्टीलची आहे, फार लवकर तापते, त्यामुळे सगळा गोंधळ आहे. आता हे थोडंसं हळद टाकलं, ही थोडी कढीपत्त्याची पानं, आणि आता ही चटणी मी यामध्ये टाकून घेते. फोडणीचा मस्त खमंग सुवास सुटला. आणि आता थोडेसे मटरचे दाणे, गॅस बंद केला, कढई फार तापली म्हणून. आता यामध्ये मी बटाटा टाकून घेते आणि मी अर्धाच बटाटा टाकलाय, जास्त बटाटा मी टाकला नाही, कारण सारण खूप झालं तर त्याचं काय करायचं हा प्रश्नच येतो. आणि आपण दुसऱ्या दिवशी तीच भाजी डब्यात दिली तर पोरं खात नाहीत. आता शाळा झाल्या आहेत सुरू. चटणीमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी फक्त बटाट्याच्या हिशोबाने मीठ टाकलं आहे. भाजी आपली कोरडी व्हायला हवी आहे. जशी मला भाजी पाहिजे तशीच भाजी ही झाली आहे, झणझणीत पण काळी किंवा ती अशी जशी खूप मसाला, काळा मसाला आणि गरम मसाला घातलेली भाजी तशी नाही झाली. आपल्याला पाहिजे तशी अगदी आपली महाराष्ट्रीयन पद्धती ही भाजी मी करून घेतली. आता एक थोडंसं हिला हलवते आणि ही भाजी आपण एका वाट्यात काढून घेऊ, कारण ही थंड करायला लागेल. आपल्याला गरम भाजी समोशात भरता येणार नाही. जर समोशात गरम भाजी घाईघाईत भरली ना, समोसे फुटतात तेलात, म्हणून बाकी काही नाही. साधीच रेसिपी आहे आजची रेसिपी, काही खूप कठीण नाही. तुम्ही खूप वेळा समोसे केले असतील, असं काही नाही आहे. फक्त काय आहे की प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मी दाखवते ती माझी थोडी पद्धत वेगळी आहे, तर ती तुम्हाला आवडू पण शकते, तुम्हाला झटपट होईल असं पण वाटू शकतं आणि चवीत फरक पडतो.
लक्षात ठेवायचं की कुठलाही पदार्थ करताना तुम्ही आधी साखर टाकली आणि नंतर साखर टाकली तरीही त्या पदार्थाच्या चवीत फरक पडतो. चिवडा करताना मी बरेचदा सांगते की गरम पोह्यांवर <coughs> पिठी साखर किंवा साखरेचे दाणे आणि मीठ टाका. मीठ कधीही तेलात टाकू नका, <coughs> त्याच्या नाहीतर गोळे तेलामध्ये तयार होतात. तर आपली आता ही भाजी म्हणजे समोशाचं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे आपण आता काढून घेऊया. गरम कढईतून काढलं म्हणजे ते निदान लवकर थंड होईल म्हणून काढून घेते. आणि आता आपण समोसे गरम तेलात आपल्याला तळायचे नाही आहे, आपल्याला हे समोसे थंड तेलात तळायचे. तर ते कढई ठेवली आणि थोडीशी कढई तापली आणि हात लावायचा थोडं असं जसं वाफ आली हातावर तर मग तो आपलं ते तयार झालेलं आहे. आता बाजूला ठेवून देते. कढई मी या गॅसवर घेते. जाडबुडाची कढई घेतली आहे कारण सगळं मग ते हे होतं म्हणजे. आता समोशाची पोळी लाटून झाली की मी तुम्हाला दाखवते. समोशाची पोळी माझी लाटून झाली आणि ही पोळी बघा मी असली जाड लाटली आहे किंवा याचे जाड म्हणजे आपल्या पोळीसारखीच पोळी मी लाटलेली आहे, खूप काही जाड नाही काही नाही. आता काय करायचं की एका वेळी आपल्याला 4 करायचे असतात, ही अशी कापून घ्यायची. ही कापली आणि ही अशी कापून घेतली. आता ही पोळी मी कापून घेतली आहे आणि आपण काय करू, एका वाटीत मी पाणी आणलं आहे. ही जी समोशाची भाजी आहे याचा थोडासा गोळा करायचा, असा हा गोळा आपण इथे ठेवून घेतोय. हे इकडे अर्ध्याच भागात आपण पाणी लावतोय आणि हा समोसा असा वळून घेतोय. मी हा असा वळून घेतला आणि हा वळून घेतल्यानंतर हे जे टोक आहे हे टोक मी समोशाचं बंद केलं आणि हे टोक मी असं खाली वळवून घेतलं. हा आपला एक समोसा तयार झाला.
तर अशा पद्धतीने हे 4 समोसे मी तयार करून घेणार आहे. खूप समोशामध्ये सारण जास्त भरायचं नाही, सारण शक्यतो वरचा भाग पोकळ राहिला पाहिजे, म्हणजे तो समोसा चांगला होतो. या पद्धतीने देखील तुम्हाला समोसा करता येतो. त्याचं जर आपल्याला कोन करायचा असेल तर हा हातामध्ये कोन करून घ्यायचा आणि त्यात भाजी भरायची, पण हा कोन इथे खाली आपल्याला चिटकवायचा आहे. आता हे पहा, हे तेल थोडंसं गरम झालेलं आहे. थंड तेलातच समोसे तळायचे आहेत, त्यामुळे मी फक्त हा असा टाकते. एक साधारणपणे समोसा तळायला एक 20 एक मिनटं हे समोशांची बॅच तळायला लागतो. आणि हे समोसे आपोआप वरती येतात, यांना जास्त आपल्याला काही करावं लागत नाही. हे समोसे खूप मोठे केले नाही आहेत मी आकाराने. आता हे समोसे तळून जाऊ देत आणि मग मी तुम्हाला समोसे तळून झाले की दाखवते, कारण मग ते थंड झाले की कसे होतात आणि कसं ते आपोआप असे क्रिस्पी होतात तेवढं फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वयंपाक करताना जर ही तयारी करून ठेवलीत ना, एका बाजूला बटाटे उकडवून घेतलेत, चटणी वाटून ठेवली स्वयंपाकाबरोबरच, तरच हे म्हणजे जास्त याची तयारी करावी लागत नाही. अगदी सोपा पदार्थ आहे. आणि आता याच्या खाली थोडंसं तेल तापवून घेतलं होतं, आता गॅस लावते, गॅस कमी करून देते. आता ते आपोआप होत राहील. आता हे समोसे जसे जसे तळून वर येतील मी तुम्हाला दाखवते. मी आता चटणी करून घेते. आपले समोसे व्यवस्थित तळून झालेले आहेत आणि हा बघा, भाजीच्या भागावर देखील याचा आवाज कुरकुरीत येतो आहे. हे थंड झाल्यावर देखील समोसे छान राहतात. आता आपण फक्त याला सजवून घेऊया. ही मी चटणी दळून आणलेली आहे, ही तुम्हाला मी सांगितली होती. आणि हे समोसे. तर हे आपले समोसे आणि ही आपली चटणी. Everything is ready. हे बघा, अगदी कुरकुरीत समोसे आणि साधी चटणी. समोसे तळलेले मी या ताटलीत काढले होते. याला बघा किती तेल आहे, कारण आपण घट्ट कणिक भिजवली आणि त्यामुळे, आणि कणिक भिजवून मी अर्धा तास आधी ठेवली होती. आपली बटाट्याची भाजीसुद्धा खूप मसाले न घालता खूप छान झालेली आहे. आणि ही चटणी, तेलसुद्धा समोशांनी जास्त पिलेलं नाही. हे बघा, मी तुमच्यासमोरच तेल घातलं होतं, तेवढंच तेल त्यात आहे. वरचं पातं लाल होण्यापुरतं जेवढं तेल लागलं तेवढं. आणि समोसे अक्षरशः 10 मिनिट ते 11 मिनिटात तळून झाले. आणि ही चटणी. खूप समोसे असले तर ते तळायला 20-25 मिनटं घेणार. मी एका वेळी फक्त 4 ते 3 समोसे त्यामध्ये घातले होते. तर बघा, हे आजचे आपले समोसे आणि चटणी. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. बाजारातल्यासारखी काळा मसाला, पावभाजी मसाला, आमचूर हे ते काहीही टाकायचं नाही. अगदी साधी भाजी. आपल्या घरात 5 वर्षाचं मूल आहे तर ते पण हा समोसा आनंदाने खाऊ शकला पाहिजे. बाहेरचे ते 2 समोसे घेतल्यानंतर दुसरा समोसा खाताना तो घशाखाली जात नाही. हे तुम्ही 4 समोसे खाल. समोशाचा साईजही मी छोटा ठेवलेला आहे, म्हणजे एका लहान मुलाला, एक 8 ते 9 वर्षाच्या मुलाला हे 2 समोसे दिल्यानंतर तो आनंदाने हे 2 समोसे खाईल आणि त्याचं पोट भरेल. चटणीसुद्धा मी साधीच ठेवली आहे. जितकं सिंपल आणि साधं असेल तेवढं ते खायला फार गोड लागतं. धन्यवाद तुम्ही माझा ही रेसिपी पाहिल्याबद्दल. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. धन्यवाद.